आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीने आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब यांना एक निवेदन दिलं, ज्यामध्ये प्रामुख्याने समस्या होती की या शासनाच्या काळामध्ये मागील एक दोन वर्षापूर्वीपासून जेव्हापासून सत्तेत आलेले आहेत तेव्हापासून विविध भरत्या काढण्याचा देखावा करण्यात आला, ज्यामध्ये भरती होण्यापेक्षा त्या भरतीमध्ये भ्रष्टाचार जास्तीत जास्त उघडकीस आल्यामुळे अनेक भरती प्रक्रिया रद्द झाल्या, तर काही भरती प्रक्रिया थांबवण्यात आल्या. मात्र यात प्रामुख्याने भरती प्रक्रिया होत असताना शेकडो जागा असतील, म्हणजे शंभराच्या जवळपास जागा असतील, तर कित्येक त्याच्या दहा पंधरा पटीपेक्षा किंवा शंभर टाइम्स म्हणजे शंभर पटीपेक्षा जास्त आवेदनपत्र त्या ठिकाणी येतात. म्हणजे शेकडो जागा आणि लाखो अर्ज अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण होते, कारण बेरोजगारीचा दरच तेवढा वाढला आहे आणि त्यामुळे असंख्य तरुण, बेरोजगार तरुण निघालेल्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी आपलं आवेदनपत्र भरतात आणि ह्या आवेदनपत्राचा खर्च, त्याचा शुल्क, त्यानंतर त्याची असलेली परीक्षा, मग ती परीक्षेमध्ये अनेक घोडा आपणास पाहावयास मिळाले की ज्यामध्ये भुसावळचा पोरगा असेल तर इथून शंभर किलोमीटर लांबपर्यंत त्याला केंद्र मिळतं, काहींना केंद्र सापडत नाही, अनेक समस्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्याविषयी सुद्धा विद्यार्थ्यांनी वारंवार तक्रारी पण दाखल केल्यात आणि त्या अनुषंगाने भरती प्रक्रियेचं ते प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. म्हणजे स्थानिक विद्यार्थ्यांना अनेक लांबपर्यंत केंद्रही मिळतात, म्हणजे केंद्रावर जाण्याचा खर्च, परीक्षा शुल्क असे अनेक प्रकारचा खर्च त्या विद्यार्थ्यांना करावे लागतात. साहजिकच बेरोजगार तरुण जे असतात ते विविध स्तरामधून येतात, ज्यामध्ये गरीब पोरांची संख्या जास्त असते आणि ही गरीब मुलं आज महागाईचा आगडोंब एवढा वाढलाय की गरीब पालक त्या ठिकाणी अर्ज भरण्याची फी किंवा त्या मुलाला त्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायला जाण्यासाठीचा खर्च याची तजवीज सुद्धा बऱ्याचदा उसनवारी करून करतो. मात्र सर्रास या सरकारच्या भोंगळ कारभारामुळे भरती प्रक्रिया थांबवली जाते किंवा भ्रष्टाचार झाल्यामुळे रद्द करावी लागते. मात्र हे निर्ढावलेलं सरकार त्या गरिबांची फी जशीची तशी सरकारच्या ताब्यात ठेवते. काही वेळेस खाजगी कंपन्यांना कंत्राट दिलं जातं की जे सरकारच्या सहभागातील सरकारशी संबंधित लोकांशी असल्यासंबंधचे अनेक वेळेस त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप झालेत. अशी जनमानसात चर्चा असते की सरकारच्या जवळच्या लोकांना, ठेकेदारांना त्या ठिकाणी भरती प्रक्रियेचं टेंडर दिलं जातं. म्हणजे सरकार त्या खाजगी कंपन्यांचं भलं करण्यासाठी असं आपण म्हणावं का की भरती प्रक्रिया राबवत असते, आणि जर भरती प्रक्रिया रद्द झाली तर त्या गरिबांच्या पैशांचं तुम्ही काय करतात? गरीब परत पुन्हा प्रक्रियेचा आव आणला जातो आणि परत हे गरीब लोक त्या ठिकाणी उसनवारी होईल इकडून तजवीज करून पैसे त्या ठिकाणी देतात. मग आमची मागणी अशी होती की ज्या या विद्यार्थ्यांनी, जे काही विद्यार्थी असतील, सर्वचे सर्व विद्यार्थी जे या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेत, मात्र ज्या ज्या भरती प्रक्रिया झालेल्या नाहीत, ज्या ज्या परीक्षा रद्द झाल्या, काही घोटाळ्यांमुळे जर अडचणी आल्या तर थांबलेल्या परीक्षांचे शुल्क, त्या विद्यार्थ्यांना केंद्रावर जाण्यासाठी लागलेला खर्च आणि आजपर्यंत म्हणजे मागच्या वर्ष दोन वर्ष काळापासून तुमच्याकडे पडून असलेला हा पैसा तर आजपर्यंत किंवा ज्या दिवशी तुम्ही तो परत देणार तोपर्यंतचा व्याजासकट त्या विद्यार्थ्यांना परत द्यावा, म्हणजे जेणेकरून ते विद्यार्थी पुन्हा जर एखादी भरती प्रक्रिया निघाली तर त्याचा खर्च स्वखर्चाने ते भरू शकतात. किंवा यापेक्षा जर तुम्हाला काही वाटत असेल तर पुढच्या येणाऱ्या प्रक्रिया ज्या असतील त्यामध्ये या विद्यार्थ्यांना सरसकट जे जे आवेदक असतील मागचे त्यांना त्या प्रक्रियेशी संबंधित सिमिलर जर ती प्रक्रिया असली तर त्याच्यामुळे त्यांना विनामूल्य त्या विद्यार्थ्यांची भरती प्रक्रिया होण्यासाठी त्यांना सहभागी करून घ्यावं, असं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या वतीने वरणगाव शहर व भुसावळच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही दिलं आणि मागणी केली की सरकारने त्यांचा शुल्क एकूण खर्चासह व्याजासकट परत द्यावा आणि गरिबांच्या तोंडाला पाणी न पुसता खरी खरी भरती प्रक्रिया राबवावी किंवा त्यांना आर्थिक भुर्दंड न देता आपण लोकांचं सहकार्य करावं.